घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं 100% German technology, ultra premium concrete. वेळ पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी M5 cube ते M60 cube पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण 9975957932 आणि राहुल दळवी 8600757258.
आयुष्यात फक्त तीनच मुहूर्त, आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांनी केले चौथ्या मुहूर्तावर सूतोवाच. आपल्या आयुष्यात आतापर्यंत केवळ तीनच मुहूर्त आले आहेत. पहिला पतंगराव कदम आणि विजयमाला कदम यांच्या पोटी जन्माला आल्यावर, दुसरा पत्नी स्वप्नालीशी लग्न आणि तिसरा 2014ला पलूस विधानसभा मतदारसंघातून 1,63,000 मतांनी निवडून दिलं. हे तीनच मुहूर्त आहेत. 2024ला चौथा मुहूर्त असेल असं विश्वजीत कदम म्हणाले. सांगलीच्या पलूस तालुक्यातील बुर्लीमध्ये कृष्णा नदीवरील बुर्ली सुरेगाव पुलाचा उद्घाटन समारंभ पार पडला. या कार्यक्रमात बोलताना विश्वजीत कदम यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मुहूर्ताच्या वक्तव्यावर स्पष्टीकरण दिलं. या समारंभाला राजस्थानचे माजी उपमुख्यमंत्री सचिन पायलट हे उपस्थित होते.
दिवस रात्र कशा पद्धतीने आम्ही या ठिकाणी झगडतो हे मला सांगायचं. आणि म्हणून त्या दिवशी तो मुहूर्त त्याचा उल्लेख केला. माझ्या जीवनामध्ये काही महत्वाचेच मुहूर्त महत्वाचे. पहिला मुहूर्त ज्या दिवशी मी पतंगरावजी कदम आणि विजयमाला कदमांच्या पोटी जन्माला आलो, हा पहिला मुहूर्त माझ्या आयुष्यातला महत्वाचा. दुसरा मुहूर्त ज्यावेळेस माझी पत्नी स्वप्नालीशी माझं लग्न झालं. तिसरा मुहूर्त 24 ऑक्टोबर 2024 ला जेव्हा तुम्ही लोकांनी मला 1,63,000 मताधिक्यांनी निवडून दिलं आणि महाराष्ट्राची आणि पलूस कडेगावची सेवा करण्याची संधी दिली, हा माझ्या आयुष्यातला तिसरा मुहूर्त मी महत्वाचा मानतो. आणि चौथा मुहूर्त सन 2024 ची विधानसभेची निवडणूक होऊ दे, साहेबांचं अपुरं स्वप्न तुमचा विश्वजीत कदम पूर्ण केल्याशिवाय राहत नाही. तो चौथा मुहूर्त या पलूस कडेगावच्या मातीतल्या लोकांसाठी मी आणून देईन, हा विश्वास तुम्हाला आज देतो.